नमस्कार सर्वांना, माझा मानस जय शिवराय. आज आपण काय करणार आहोत तर मागच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समावेश केलेला आहे, त्या बारा किल्ल्यापैकी दोन किल्ल्यावरती आपण मागच्या ज्या दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. आजचा आपला जो तिसरा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ हा राजगड किल्ल्यावरती असणार आहे. पण या राजगड किल्ल्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग आपण सुरुवात करूया राजगड किल्ल्याविषयी. सह्याद्रीच्या गर्भात वसलेला आणि गडांचा राजा म्हणून ओळखला जाणारा किल्ला म्हणजे राजगड किल्ला. आज आपण राजगड किल्ल्याच्या इतिहासामध्ये निसर्गामध्ये काय करूया तर थोडासा फेरफटका मारून येऊया. राजगडाची थोडक्यामध्ये आपण ओळख देतो मी तुम्हाला. तर राजगड हा पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेला हा किल्ला आहे. जवळपास समुद्रसपाटीपासून चार हजार पाचशे चौदा फूट उंच हा किल्ला समुद्रसपाटीपासून आहे. म्हणूनच याच्या या उंच अशा आकारमानामुळे आणि धोरणात्मक स्थितीमुळे हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून निवडला आणि म्हणूनच या किल्ल्याला गडांचा राजा असं संबोधल्या जातं. आता थोडक्यामध्ये या गडाच्या विषयी सांगायचं झाल्यास या गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो परिवार आहे त्या परिवाराचा या गडामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी या गडावरती घडलेल्या आहेत. आणि थोडक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये या गडाला स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून घोषित केलं होतं किंवा पहिली राजधानी या गडावरती स्वराज्याची पहिली राजधानी ठेवली होती. आणि जवळपास चोवीस वर्ष म्हणजे इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस ते सोळाशे बहात्तर एवढा प्रदीर्घ म्हणजे चोवीस वर्षाचा कालखंड हा या गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी घालवला. आणि या गडावरती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी येथूनच गडाचा कारभार पाहिला आणि येथूनच जे काही अं साम्राज्य विस्ताराच्या ज्या रणनीती आहेत पुढील, त्या रणनीत्या पुढील आखण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गडावरून केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये घडलेल्या बऱ्याच घटना असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मुघलांचा मातब्बर सरदार होता अफजल खान, त्याच्या अं तो जो या स्वराज्यावरती चालवणारा होता आणि त्याला रोखण्यासाठी ज्या काही अं आखणी केली होती ती देखील ह्या गडावरूनच केली होती. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रिय पत्नी असलेल्या अं सईबाई यांचं निधन सुद्धा याच गडावरती झालं होतं. म्हणजे ही एक काय होती तर दुःखद घटना होती. म्हणजे या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो राजगड आहे, त्यांना प्रिय असणारा जो राजगड आहे, या गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक इतिहासामधील अनेक ज्या घटना गोष्टी आहेत त्या ह्या आठवणीचं केंद्र म्हणून हा किल्ला ओळखला जातो. या किल्ल्याची रचना जर बघायची झाल्यास विद्यार्थी मित्रांनो आपण बघू शकतो की गडाची रचना, या गडाची गड हा किल्ला जो आहे हा चार मुख्य भागामध्ये विभागलेला आहे. त्यामधील पहिलं जो आहे चार मुख्य भाग कोणते, तर पहिली आहे पद्मावती माची, दुसरी आहे सुवेळा माची, तिसरी आहे संजीवनी माची आणि चौथी आहे बाले किल्ला. या चार भागामध्ये गडाची विभागणी केलेली आहे आणि गड हा चार भागामध्ये विभागलेला आहे. त्यातील आता पद्मावती जी माची आहे ही काय आहे, तर इथं काय होतं तर मोठ्या प्रमाणावर वाडे होते, इथं दरबार भरायचा आणि अं इथं काय होतं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी येथूनच आपला जो कारभार आहे तो कारभार स्वराज्याचा पाहिला होता. याच कोणत्या माचीवरून, तर पद्मावती माचीवरून. दुसऱ्या प्रकारची जी माची होती ती कोणती होती, तर सुवेळा माची. ही माची काय आहे तर पूर्वेकडे पसरलेली माची होती आणि काय तर शत्रूवर नजर ठेवण्यासाठी आणि अत्यंत उपयुक्त अशी ही सुवेळा माची होती. त्यानंतर संजीवनी माची ही सर्वात मजबूत आणि माची होती आणि दुहेरी तटबंदी असलेली आणि अजिंक्य राहिलेली माची संजीवनी माची. आणि त्यानंतर चौथा आणि महत्वपूर्ण असलेला भाग तो म्हणजे बाले किल्ला. गडाची सर्वात उंच बाजू आणि मुख्य भाग म्हणून हा इथून काय केलं जायचं की स्वराज्याचा पूर्ण गडावरती इथून नजर ठेवली जायची, शत्रूच्या हालचालीवरती इथून नजर ठेवली जायची. आणि अशा प्रकारे हा जो किल्ला होता छत्रपती शिवाजी महाराजांना प्रिय असणारा राजगड किल्ला हा खूप साऱ्या म्हणजे विभागामध्ये काय केला होता, विभागलेला होता. आणि त्यामुळे काय होतं तर या किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास चोवीस वर्ष आपल्या स्वराज्याचा कारभार पाहिला आणि त्यामुळेच या किल्ल्याला गडांचा राजा म्हणून ओळखलं जातं. कारण अं मुरुंबदेव नावाचा डोंगर होता, या डोंगराची डागडुजी करून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला राजगड असं नाव दिलं आणि ह्याला स्वराज्याची पहिली राजधानी बनवलं. आणि इथून समजा स्वराज्याच्या पूर्ण साम्राज्य विस्ताराची जी आखणी आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गडावरून केली होती. म्हणून हा राजगड किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय प्रिय आणि प्राणाहून प्रिय असा हा राजगड किल्ला होता. कारण त्यांच्या जीवनातल्या बऱ्याच गोष्टी घटना असतील या किल्ल्याशी जोडल्या गेलेल्या होत्या. आणि त्यामुळं या राजगड किल्ल्याविषयी सांगायचं झाल्यास आपण खूप साऱ्या प्रकारे या राजगड किल्ल्याविषयी तुम्ही या राजगड किल्ल्यावर येऊ शकता, या राजगड किल्ल्याला भेट देऊ शकता. हा पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यात असल्यामुळं आणि सह्याद्रीचा पर्वतरांगाच्या डोंगर रांगामध्ये वसलेला असल्यामुळं हा किल्ला अतिशय उंच आहे आणि पाहण्यासाठी खूप चांगला आहे. त्यामुळं आपण जर शिवभक्त असाल तर आपल्यासाठी एक पर्वणीच आहे. आपण हा किल्ला येऊन किल्ला पाहून आपण काय करू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्या काही त्या काही अनुभवलेल्या आठवणी आहेत त्या आठवणी आपण या किल्ल्यावरती येऊन ताज्या करू शकतो. अशाच प्रकारचा किल्ल्याविषयीचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आपण अशाच प्रकारचे किल्ल्यावरती नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवत असतो आणि अशाच प्रकारचा एक हा राजगड हा व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न केला होता. जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.